महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून नवसाचं आकाश. सकाळची वेळ, बागकामाची. बदामाचे झाड, गळून पडलेली पानं, दुरडीत जमा करताना कानावर पडणारा पाखरांचा आवाज, गुलमोहराच्या लालजर्द फुलांकडून फुलांकडे बघताना ठसठशीत कुंकू लावणारी माळीण मावशी गेट उघडून आत येते. कुंड्यात टाकलेले वाटीभर पाणी कुंडीच्या तळाला लागलेले असते. आपण आपल्यातच मग्न. हौद, पाणी, झाड, बादली, खराटा, कात्री यांची तासाभराची संगत तोडून टाकणारा कारुण्यमय आवाज. आई, अक्का, मावशी या तिन्ही नावांनी एकाच वेळी कुणी बरे हाक मारली असावी म्हणून नजर पुन्हा दाराकडे. समोर एक तरुणी, विशी पंचविशीतील, तिच्यासोबत तिचा सासरा साठीच्या आसपास पोहोचलेला. मुलगी तरतरीत, सुंदर, नाकी नीटस, डोळेही रेखीव. मग ती आपल्या दारात का आली असावी? ती एवढंच म्हणाली, पहिलं मूल नवसाचं, पोटात वाढत आहे. ते जन्माला येईपर्यंत त्याच्या नावानं प्रत्येकाच्या घरासमोर जाऊन पै पैसा मागायचा. त्यांच्या अंगावरील कपडे बघून ते बऱ्यापैकी घरचे असावेत. भीक मागून जमवलेल्या पैशांवर पोटातल्याचे पोषण केले तरच ते जगल, नाहीतर मरेल असं कुणीतरी सांगितलेलं. म्हणून त्याला नवसाचं मूल म्हणायचं. याच पैशानं ज्या देवीला नवस बोललो तो फेडायचा. यावरून असे दिसते की अंधश्रद्धा माणसाच्या रोमारोमात कशी घुसली आहे. तिच्या अख्ख्या घराचे डोळे नवसाच्या पोरावर खिळलेले. नवस काय असतो किंवा त्यासाठी भीक मागणे चुकीचं आहे असं सांगणारा तिला कुणी भेटला नसावा. लोकशिक्षण होतच नाही. खेड्यापाड्यांतील माणसं अंधश्रद्धेच्या दोरीनं जखडून बांधण्यामागची प्रेरणा कुणाची? सासऱ्यालाही तिच्यासारखेच वाटत होते. नातवंडाच्या आशेनं तोही सुनेबरोबर फिरत होता दारोदारी. बिनवाहनाचा. सुनेचे ठीक होते. मुलाला जन्म देईपर्यंत पायात चप्पल घालायची नाही असं तिला सांगितलेलं. असंच सांगणारे कसे भेटतात जागोजागी. मूल व्हावं म्हणून अघोरी कृत्ये करणाऱ्या माताही असतात.
अगदी नरबळी देणाऱ्या देखील. शिक्षण न झाल्यामुळे अज्ञानातून हे घडलं तर थोडंसं क्षम्य. परंतु सातवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या पोटातील मूल वाचवण्यासाठी भिकेचे डोहाळे काय म्हणून? डोहाळे पुरवण्याची ताकद घरच्या मर्दात असताना ही बाई का म्हणून फिरत होती घरोघरी? माणूस आशेने आकाशही फाडायची भाषा करतो. ती तर बाई आई होण्यासाठी आसुसलेली. गर्भ राहिला याचंच तिला आश्चर्य वाटतं. हातावर बांधलेल्या गंड्यावर भिकेतून मिळालेला पैसा टचाटचा मारून ती सासऱ्याजवळ द्यायची. आपण भीक मागतो याचं तिला काहीच कसं वाटत नव्हतं नसावं. आपण आई होणार या एकाच आनंदात ती भीक मागत फिरत आहे. देणारे देतात, बाकीचे हिणकसपणे हसतात, पुढं निघून जाण्याची भाषा करतात. एवढं ती सगळं सहन करते आहे उद्या कुणाला तरी छातीला लावून दूध पाजण्यासाठी. दोष कुणाचा? तुमचा की तिचा? समाजरचनेचा की शिक्षण प्रणालीचा? अंधश्रद्धेतून काय काय घडत नाही. विमान अंधश्रद्धेतून काय काय घडत नाही. किमान आंधळेपणातून कशा कशा ठेचा लागतात हे सांगण्यासाठी दूरदर्शन उपयोगी पडणार आहे का? आकाशवाणी तर भावूक गाणी वाजवण्यातच दंग आहे. दूरदर्शन मालिकांचे विषय गर्भश्रीमंतांच्या पलीकडे जातच नाहीत. मुलगी कुणाच्या तरी गरिबाच्या प्रेमात पडलेली, धनदांडग्या बापाचा तिला विरोध, आपला जावई कारखानदारच असावा यासाठी त्याची झालेली दमछाक. एखाददुसरं गाणं हाच साचा पुन्हा पुन्हा फिरवून रटाळ कथानकाचं गुऱ्हाळ चालू आहे. राजकारण्यांच्या तोंडी भाषा तर विज्ञानयुगाची. भारतातील 90% लोकांना विज्ञान काय हे माहीत नाही. 10 टक्क्यांचे लाड चालू आहेत. ज्यांना आजही सुगंधी साबणाचा स्पर्श झाला नाही त्या साबणाच्या जाहिराती ओलेत्या अंगाच्या पोरींसमोर किती दिवस दाखवणार? रस्त्याच्या कडेला तापत्या उन्हात करपून गेलेल्या चेहऱ्याला साबणाची काय जरूर? आपले सगळे तसे वरवरचेच उपाय चालू आहेत. नवसाच्या मुलासाठी भीक मागणाऱ्या बऱ्यापैकी आर्थिक परिस्थिती असलेल्या मराठमोळ्या तरुणीची कथा कधी येणार पटकथा होऊन दूरदर्शनवर? किती दिवस चालवून घेणार आहोत असली भंपकगिरी? हिजड्यांसारखे केस वाढवून हिडीस नाचणाऱ्या पोरांना पारितोषिकं बहाल करणाऱ्यांचे हात कलम करा.
बॉम्बस्फोट घडवून आणणाऱ्या हातांपेक्षा हे हात अधिक अतिशय दगाबाज. जन्माला येतानाच गुळचट पाणी पोटात घेऊन आलेल्यांकडून काय अपेक्षा करणार लोक शिक्षणाची? अंधश्रद्धेवर पोसलेली बांडगुळं वनराईच निर्माण करीत आहेत स्वतःची. जमाना बोन्सायचा आहे. शिक्षणाचे बोन्साय, मग ज्ञानाचे बोन्साय. फक्त धर्माचे बोन्साय होत नाही अजून. अंधश्रद्धेच्या झाडाला खतपाणी घालून रात्रंदिवस फळं काढणाऱ्यांचेच भले होत आहे आज. आपल्याच धर्मनात्यातील एक मुलगी नवसासाठी भीक मागते याची लाज ना तिच्या शेजाऱ्याला ना पाजाऱ्याला. तेही तसेच झाले. अज्ञानी, अपरिपक्व. दोष त्यांचा नाही मुळात. आपण साले सगळे मुर्दाड. भाषा देश घडवायची, माणूस उभा करायची. कृती मात्र देश बुडवायची, माणूस संपवून टाकण्याची. कुठे गेले विज्ञानयुगाचे प्रवर्तक? घरापर्यंत वीज आली, दारापर्यंत गाडी आली, किमान घोंघावते आकाश. जर्मनीतील माणसाला माणसाशी बोलता येते 2 क्षणात. हीच विज्ञानयुगाची आपली व्याख्या. अज्ञान सज्ञानाच्या झगड्यात अंधश्रद्धेवर भाषण ठोकले की सगळे मोकळे. दारी आलेल्या भिकाऱ्याच्या हातावर चार पैसे ठेवले की रात्रीचे पाप आपोआप धुवून जाते. पैसे देणाऱ्याचे हात वाढले, ते हात कशातूनही पुढे येतात मदत करण्यासाठी. त्यांच्याही हातात असतात अंधश्रद्धेच्या रक्तवाहिन्या. आपली मनोभूमी कधीही खडसावून सांगत नाही हे सगळे थोतांड आहे म्हणून. सोंगाड्यांच्या गर्दीत अधूनमधून मिळणारे लोकशिक्षणही त्याच ढाच्याचे. सूर्यप्रदक्षिणा ही अंधश्रद्धेचा लंबक हातात घेऊनच उरकून टाकतात विज्ञानाचे पदवीधर. त्यांनाही नवसाच्या मुलासाठी भीक मागणे आवडेल. सर्वव्यापी अंधश्रद्धेला मुठमाती देण्याची कल्पना कागदोपत्री चांगली. आणखीन काही दिवसांनी हे सगळे निघेल मोडीत असे सांगणाऱ्या विज्ञानवादी सावरकरांनासुद्धा आपण केव्हाच बंद करून टाकले आहे संधकात. समोर दिसते आहे ती गर्भार पोर, तिचा तुकतुकीतपणा, आशावादी नजर, तो सासरा, आपण काहीही म्हणून बुद्धिवाद. ती तर आशावादावरच जगणार आहे आणखी काही महिने. अज्ञानात आनंद म्हणतात तो यालाच. कुठे गेल्या पुरोगाम्यांच्या टोळ्या, लफ्फेदार भाषण देणाऱ्या? संपले का सगळे अज्ञान जगातील? आजाराचा रोग कुणामुळे बरा होतो याला तसा काहीच अर्थ नाही. पुरोगामी प्रतिगामी म्हणून जगणाऱ्यांनी ही लेबलं टाकून काम केले तरच शक्य आहे माणूस बदलणे. तसे आपल्याला बदलता येते वारा फिरेल तसे. 90 टक्क्यांना खारा वारा काय आहे हेच माहीत नाही. महावीर जोंधळे यांचा नवसाचं आकाश नावाचा ललितलेख येथे समाप्त.